आपण नेहमीप्रमाणे धम्मपद गाथा आणि कथा याच्या वाचनाला सुरुवात करत आहोत. तर आज धम्मपदाची एकशे चौऱ्याण्णववी गाथा आपण आज पाहत आहोत आणि या धम्मपदाच्या एकशे चौऱ्याण्णवव्या गाथेचा विषय आहे की सुख देणाऱ्या चार गोष्टी. सुख देणाऱ्या चार गोष्टी कोणत्या आहेत त्या आपल्याला धम्मपदाच्या एकशे चौऱ्याण्णवव्या गाथे गाथेमधून आपल्याला समजून घ्यायच्या आहेत. सुख देणाऱ्या वस्तूंचे भगवंतांनीच भगवंता भगवंतांनीच विश्लेषण केलेलं आहे. काय विश्लेषण आहे, कोणत्या गोष्टी आहेत सुख देणाऱ्या, ज्या चार गोष्टी आहेत की ज्या सुख देणाऱ्या आहेत आणि भगवंतांनी ह्या कोणाला कोणाला ह्या सांगितल्या हेही आपल्याला पाहायचं आहे. पण त्यापूर्वी ती कोणती गाथा आहे की ज्या गाथेद्वारे, जी गाथा भगवंताच्या मुखामधून निघालेली आहे, तर भगवंताच्या मुखातून निघालेली एकशे चौऱ्याण्णववी धम्मपदाची गाथा जे संपूर्ण जगामध्ये प्रसिद्ध आहे. त्यासोबतच जगामध्ये प्रसिद्ध असल्यामुळे साहजिकच आहे की ती गाथा बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाच्या अगदी सुरुवातीलाच घेतलेली आहे. आणि म्हणून जे जे कोणी ग्रंथवाचक आहेत, बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचं वाचन आपापल्या विहारामधून करतात, तर त्या सगळ्यांनासुद्धा याद्वारे माहीत होईल की ही जी गाथा बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाच्या सुरुवातीला घेतलेली आहे ती गाथा धम्मपदाची गाथा असून ती गाथा एकशे चौऱ्याण्णव एकशे चौऱ्याण्णव क्रमांकाची धम्मपदाची गाथा आहे. तर त्या सर्व ग्रंथवाचकांनासुद्धा ही गाथा भगवान बुद्धांनी कोणाला उद्देशून आणि कोणत्या प्रसंगाने म्हटली तर त्या त्याचा आशय, त्याचा विषय हा खूप चांगल्या पद्धतीने ज्ञात होईल, ज्ञात होईल. तर पाहूया बुद्धमुखामधून निघालेल्या या धम्मपदाच्या एकशे चौऱ्याण्णवव्या गाथेला. तर गाथा अशी आहे: सुखो बुद्धानुपादो सुखा सद्धम्मदेशना सुखा संघस्स सामग्गी समग्गानं तपो सुखो. सुखो बुद्धान उपादो, सुखो बुद्धान उप्पादो, सुखा सद्धम्म देसना, सुखा संघस्स सामग्गी समग्गानं तपो सुखो. याचा काव्यानुवाद या लेखकाने असा केलेला की सुखदायी बुद्धाची उत्पत्ती धम्मश्रवण सुखदायी असे, सुखदायी एकता संघाची, एकीचे तप सुखद असे, एकीचे तप सुखद असे. काय आहे याचा अर्थ? सुखो बुद्धान उप्पादो, उप्पादो म्हणजे उत्पन्न होणे, सुखो म्हणजे सुखद आहे, सुखद आहे बुद्धाचं उत्पन्न होणे. या धर्तीवर बुद्धाचं उत्पन्न होणे सुखद आहे. सुख देणाऱ्या चार गोष्टी कोणत्या आहेत? पहिली गोष्ट आहे सुखाचं उत्पन्न, बुद्धाचा या धर्तीवर उत्पन्न होणे सुखद आहे. दुसरी गोष्ट आहे सुखा सद्धम्म देसना, सद्धम्माची देसना सुखकर आहे. बुद्धाचं उत्पन्न होणे सुखकर आहे आणि सद्धम्माची देसना सुखकर आहे. आहे की नाही सद्धम्माची देसना सुखकर? सुखा संघस्स सामग्री, संघस्स सामग्री म्हणजे संघाची एकता सुखकर आहे. संघाची एकता काय आहे? सुखकर आहे. आणि समग्गानं तपो सुखो, समग्गानं तपो सुखो. पहिलं सांगितलं की बुद्धाचं उत्पन्न होणे सुखकर आहे. दुसरं सांगितलं की सद्धम्माची देशना होणं सुखकर आहे. आणि तिसरं सांगितलं की सुखवा सुखा संघस्स सामग्री म्हणजे संघाचं एकत्र होणे, संघाची एकता सुखकर आहे. आणि चौथं सांगितलं की समग्गानं तपो सुखो, एकत्र येऊन तप करण्यामध्ये सुद्धा सुख आहे.
हे बुद्धाचा उपदेश बुद्धाने कुठे आणि कोणत्या प्रसंगी बुद्धाने हा उपदेश केला, का बरं उपदेश केला, हे ऐकणंही तितकंच उत्सुकतेचं आहे, जिज्ञासा वाढवणारं आहे की का बरं बुद्धाला सांगावं असं वाटलं की बुद्धाचं उत्पन्न होणे आवश्यक आहे, सुखकर आहे, सद्धम्माची देशना सुखकर आहे, संघाचं एकत्रीकरण येणे म्हणजे संघ करून राहणे सुखकर आहे आणि संघाची तपश्चर तपश्चर्या एकत्रित असणाऱ्या संघाने तप करणे सुखकर आहे. हे बुद्धाला का सांगावं असं वाटलं हे तर आपण पाहूच, पण आपण आपला अनुभव जर पाहिला तर आपल्याला तुम्ही सुद्धा अनुभवलं की बुद्धाचं उत्पन्न होणे हे तर कोणत्याही बौद्ध उपासकाला सुखकर वाटणारच आहे. सद्धम्माची देशना ज्याला ज्याला प्रवचन आवडते, धम्मदेशना आवडते, धम्म श्रवण करणे आवडते, त्याला सद्धम्माची देशना सुखकर वाटणारच आहे. पण तुम्ही लोकांनी या आंबेटाकळी या गावातील बौद्ध लोकांनी अनुभवलं, या पंचक्रोशीतील लोकसुद्धा पाहतात आणि या माध्यमाने हे आपण सुद्धा पाहत आहात काय की सुखासंगस्स सामग्री, संघाचं एकत्र येणे सुखकर आहे. थोडं जेव्हा मी सांगेल तेव्हा व्हिडिओ हलव जा. संघाचं एकत्र येणे सुखकर आहे. संघाच्या एकत्र आल्यामुळे काय झालं? समाज जेव्हा एक संघ झाला तर कितीही मोठं काम असलं तरी ते एकदम हलकं होऊन जाते आणि कोणत्याही दुःखी माणसाचा माणसाचं दुःख जर समाज एकसंघ असला तर त्याला नष्ट करू शकतो. सुखासंगस सामग्री म्हणजे संघाचं एकत्र येणे हे सुखकर आहे. संघ एकत्र आला या आंबेटाकळी गावातील बौद्ध उपासक उपासिकांचा, तरुण तरुणींचा, बालक बालिकांचा सर्व संघ एकत्र आला आणि काय सुख प्राप्त झालं तर छोट्याशा गावामध्ये एक सुंदर सुबक असं विहार असं विहार या ठिकाणी निर्माण झालं. इथे आणि प्रसन्न होतात, पाहतात आणि दोन मिनिटासाठी केवळ बुद्धमूर्तीच्या दर्शनासाठी आलेला माणूस बुद्धमूर्तीला वंदन करतो आणि दोन मिनिटासाठी आलेला माणूस तो दहा मिनिटे बसतो, चर्चा करतो आणि इथल्या सुखद तरंगामध्ये तो प्रसन्न होतो. हे कशाचं प्रतीक आहे? केवळ आणि केवळ आहे सुखा संघस्स सामग्री, संघाचं एकत्र येणे, संघाची एकता सुखकर आहे. संघाची एकता सुखकर आहे. जर संघ एकत्र आला तर आणि त्याने जर एकत्र येऊन जर तप केलं, समगानम तपो सुखो, जर संघ एकत्र आला आणि एकत्र येऊन जर त्या संघाने तप केलं तर ते तप सुद्धा सुखकर आहे. तप केलं इथल्या लोकांनी, कोणतं तप केलं? तप केलं, दिवस रात्र एक एक पैसा एक एक पैसा जमा केला, गावोगाव फिरणे हे एक प्रकारचं या लोकांचं तप आहे. आणि फिरून त्या एक एक रुपयाचा विनियोग व्यवस्थित केला, एक एक रुपया व्यवस्थित जमा केला आणि त्याद्वारे आपल्या गावात शोभेल असं, या पंचक्रोशीत शोभेल असं, खामगाव तालुक्यामध्ये तालुक्याची शोभा वाढेल असं भूषणा असं विहार निर्माण झालं. हे केवळ सुखासंगस्थ सामग्री केवळ संघाच्या एकतेमुळे झालं. आणि समग्गानंद तपो सुखो, संघ एकत्र येऊन जे तप केलं, जे खडतर कार्य आहे, जे कठीण कार्य आहे, अन्यथा अनेक ठिकाणी काम हाती तर घेतल्या जाते, उत्साहाने काम हाती घेतल्या जाते, परंतु ते पूर्णत्वास जात नाही. त्यामध्ये अनेक कारणं परंतु के उत्पन्न होतात. परंतु इथल्या उपासकांच्या या विहाराच्या यशस्वीतेचं हेच गमक आहे की इथे संघाची एकता आहे. आपण जर ह्या सद्धम्माची श्रवण चांगली श्रवण जर करत असाल कराल तर माझी मंगलकामना आहे की या गावातील ही संघाची एकता कायम अबाधित राहो. ही ज ही जर अबाधित राहील तर येथील लोकांची निश्चितपणाने बुद्ध धम्म संघाच्या बलाने, बुद्ध धम्म संघाच्या अनुसरणाने निश्चितच सर्व प्रकारची भरभराट झाल्याशिवाय राहणार नाही. तर आता आपण पाहूया की सुख देणाऱ्या ह्या ज्या चार गोष्टी आहेत, तर या आशयाची ही धम्मपदाची गाथा भगवान बुद्धाने कुठे आणि कोणाला आणि कोणत्या प्रसंगाला अनुसरून ही गाथा म्हटली? तर भगवान एकदा जेतवन विहारामध्ये विहरत असताना भगवंतांनी ही गाथा अनेक भिक्षूंना उद्देशून, अनेक भिक्षू होते, त्या अनेक भिक्षूंना उद्देशून ही गाथा म्हटले. काय झाला प्रसंग की एके दिवशी बरेचसे भिक्षू एकत्र येऊन एकमेकाला गोष्टी सांगायला लागले. काय गोष्टी सांगायला लागले, काय चर्चा करायला लागले? ते चर्चा करायला लागले की संसारात सुख कशात आहे. खरं तर ही गोष्ट भिक्षूंनी करायला नको होती. जे उपासक करत असतात, गृहस्थ करतात, पण हे भिक्षू लोक चर्चा करत होते असा या ठिकाणी उल्लेख आहे. तर कोणी म्हणू लागले की राज्य सुखासमान दुसरे सुख नाही. या चर्चेमध्ये कोणी काय म्हणायला लागलं की राज्याचं जे सुख आहे त्या सुखासारखं दुसरं कोणतं सुख नाही. राज्य, लहान लहान मुलं खेळतात ना, आता माझं राज्य आलं नाही का, कोणावर राज्य येते, तर राज्य, राज्य म्हणजे काय, राज्य म्हणजे सत्ता. तर राज्य सुखासमान दुसरं सुख नाही. एखाद्या राज्याचा मुख्यमंत्री होणे, एखाद्या देशाचा प्राईम मिनिस्टर होणे, प्रेसिडेंट होणे, हे काय आहे? सुख आहे. गावाचा सरपंच होणे हे सुख आहे. अशी चर्चा भिक्खूमध्ये सुरू होती. तर एक जण म्हणाला की राज्य आपल्या हातात येणे हे सुख आहे. आणि कोणी म्हणू लागलं की कामसुखासमोर राज्यसुख कवडीमोल आहे. जे कामसुख आहे ते कामसुख राज्यसुखापेक्षाही वरचढ आहे असं कोणी म्हटलं. राजसुखात काय ठेवलेलं आहे? दुसऱ्याने कामसुखाची खूप प्रशंसा केली. तर तिसरा म्हणतो त्याने यशाची प्रशंसा केली की माणसाला जर यश मिळालं तर त्यात काय सुख आहे. एखाद्या गोष्टीमध्ये यश मिळालं तर त्यामध्ये खूप सुख आहे असं तिसरा जण म्हणाला. म्हणजे यश मिळालं, एखादा शेतकरी आहे, खूप काम करतो आहे आणि त्याला त्याच्या शेतामध्ये मेहनत करून व्यवस्थित जर पाऊस झाला तर त्याला त्यानंतर जर खूप चांगल्या पद्धतीने उत्पन्न झालं तर ते झालं त्याचं यश. मग त्या यशामुळे त्याला सुख मिळते की नाही? तर त्याला सुख मिळते. एखादा विद्यार्थी आहे आणि तो जर समजा स्पर्धा परीक्षेमध्ये त्या परीक्षेमध्ये पास झाला, नोकरीला लागला, तर ते झालं त्याचं यश. मग त्या यशाने त्याला सुख मिळते की नाही? मग तो असा एक तिसरा भिक्खू अशा पद्धतीने सांगायला लागला की ज्या हे सर्व प्रकारचे जे यश असतात हे यश माणसाला सुख देते आणि या यशासारखं सुख कशातच नाही. मग राज्यातही नाही, काम सुखातही नाही, कशातच नाही, अशा पद्धतीचा तिसरा म्हणाला. तर चौथा म्हणाला की पद प्रतिष्ठेची प्रशंसा केली, त्याने सुद्धा पदाची आणि प्रतिष्ठेची च प्रशंसा केली की प्रतिष्ठेमध्ये माणसाला जी प्रतिष्ठा मिळते, जे पद मिळते आणि त्या पदामुळे जी प्रतिष्ठा मिळते त्याच्यामध्ये सुख आहे. जो भोजनभट्ट होता, जो भोजनभट्ट होता, भोजनभट्ट म्हणजे खाऊस होता, जाऊ तिथे खाऊ, नाही का, जावा नाता आहे ना जाऊ, तर जाऊ तिथे खाऊ. मराठीत हा दोन अर्थ होतो त्याचा, म्हणजे जिथे जाऊ आपण तिथे खाऊ, पण जाऊ म्हणजे देर भाव, देर आणि जावा जे असतात ते, तर जाऊ तिथे खाऊ म्हणजे असा द्वयअर्थी शब्द आहे तो. तर काही ले काही लोक भोजनभट्ट असतात, तर एकाने मांसाहाराची प्रशंसा केली, अरे म्हणे भोजनासारखं सुख कशातच नाही. तर आता एखादा जर गोड खाणारा माणूस असेल तर तो म्हणेल पुरणपोळीसारखं सुख कशात नाही. कोणी म्हणेल ज्याला जे जे पदार्थ आवडतील, आहे का नाही, खाल्लं नाही तर काय, एवढं मोठं राज्य राज्याचा अधिपती झाला पण जर त्याला खायला मिळालं नाही तर काय मोठं सुख आहे. मग जो भोजनप्रिय होता तो असं भोजनामध्ये सुख आहे असं सांगत होता. आता हे पुढचं पाहण्याच्या अगोदर तुम्हाला बिरबलची एक गोष्ट आठवली म्हणून सांगतो की हे भोजनावरून आठवलं म्हणून. तो बिरबल राजाला काय म्हणतो, राजा बिरबलाला विचारतो की सुख कशात आहे. आता थोडासा वेगळा विषय आहे पण तरी आठवला म्हणून सांगतो. तो म्हणते सुख कशात आहे, तर तो म्हणते शौचालयाला जाण्यात सुख आहे.
अरे तो म्हणते हे कसं काय? अरे म्हणते असं काही नसते म्हणते, वा तू बिरबल हुशार आहेस, काहीतरी चांगलं सांग. अरे हो म्हणते, शौचालयाला जाण्यातच सुख आहे. मग एक दिवस त्याला काही दिवस उलटून जातात. तो म्हणे सिद्ध करून दाखव. मग त्याला काही दिवस उलटून जातात. तो बिरबल फार चतुर असतो, तर तो त्याच्यावर काही दिवस उलटून जातो, राजा ते विसरून जातो. आणि मग एक दिवस राजा म्हणतो चाल आपण फिरायला जाऊ. हा तिकडे पंचपक्वान्नाचं भोजन करते आणि भजेवळे आवर्जून करते, पुरणपोळी आवर्जून करते, त्याला खूप सारं जेवण देते आणि त्याचा जो वेळ होतो तो वेळ निघून जातो. आणि मग तो राजा बिरबलाला विचारते, अरे माझी शौचालयाची व्यवस्था कर, कुठेतरी मला घेऊन चाल लवकर. तो म्हणते थांबा थांबा म्हणते, हे जरा एक आपल्याला पुढे आणखी या इथे भेट द्यायची आहे आणि ते त्याची पाहणी करायची आहे. त्याचा वेळ नि तो काढतो आणि याला पोटामध्ये वेदना होतात. अरे अरे चला म्हणते लवकर राजवाड्यात घेऊन चला. हा त्याला वेळ करत राहतो आणि मग वेळ केल्यानंतर हा शेवटी राजवाड्यात जेव्हा पोचतो आणि मग बिरबल त्याला विचारतो, महाराज सुख कशात आहे? अरे म्हणते बाबा हात जोडतो तुला, सुख तू सांगितल्याप्रमाणे त्या शौचालयात सुख आहे म्हणते खरं. आता असे वेगवेगळ्या प्रवृत्तीचे लोक वेगवेगळ्या पद्धतीने सुखाची काय करत होते, प्रशंसा करत होते. कोणी म्हणते सुख याच्यात आहे, कोणी म्हणते सुख त्यात आहे, कोणी म्हणते कशात आहे. तर अशा तऱ्हेने प्रत्येक भिक्षू आपापल्या स्वभावानुसार सुखाची व्याख्या करून आपण सांगितलेले सुख कसे श्रेष्ठ आहे याबद्दल इतरांशी वादविवाद करू लागला. असा वादविवाद चालू असतानाच तथागत बुद्ध अचानक तिथे आले. मागे उभे राहून चुपचाप त्या भिक्षूंची चर्चा आणि वादविवाद ऐकत राहिले आणि त्यानंतर म्हणाले, भिक्षूंनो, भिक्षू होऊनही ह्या अशा गोष्टी तुम्ही करता. हा सारा संसार दुखात आहे. हे जे तुम्ही असं म्हणताय की नाही, हे सगळं दुखात आहे. राज्याचं सुख काय सुख आहे का? तो तर खरं जर पाहिलं तर पुऱ्या राज्याचा नोकर आहे, जर तसं जर पाहिलं तर. पण आता तसं लोक त्या दृष्टीने पाहत नाहीत. तर भगवान बुद्ध म्हणाले की हा सारा संसार दुखात आहे, सुख हे आभास आहे. सुख काय आहे? आभास आहे खऱ्या अर्थानं. असं वाटते आपल्याला की हे सुख आहे, परंतु ते आभासी आहे, म्हणजे केवळ वाटते असं.
दुःख आहे सत्य. दुःख काय आहे? सत्य आहे. आता या दुःख सत्याबद्दल, चार आर्य सत्याबद्दल आपण उद्या सविस्तर माहिती घेऊच. तर भगवान बुद्ध म्हणतात की दुःख तर सत्य आहे, पण सुखही सुख नाही असं नाही. जगामध्ये सुखसुद्धा आहे, मात्र सुख संसारात नाही, राज ऐश्वर्यात नाही, पद प्रतिष्ठेत नाही, सुख कामभोगातही नाही, सुख मांसाहारातही नाही, आणि आपण म्हटल्याप्रमाणे बिरबलच्या त्या शौचालयातही सुख नाही. मग मग सुख कुठे आहे? तर भगवान बुद्ध सांगतात की बुद्धोत्पाद हे खरे सुख आहे. बुद्धाचं उत्पन्न होणे हे खरं या धर्तीवरचं सुख आहे आणि सद्धम्माचं श्रवण करणे हे खरं सुख आहे. सद्धम्माची गोडी लागणे यातही एक सुख आहे आणि संघाची एकता हे सुख आहे. संघानं एकत्र राहणे, गटबाजी न करणे याच्यामध्ये सुख आहे. आणि असा जो एकत्र आलेला संघ असतो, या संघाचं एकत्रित येऊन तप करणे, तपणे म्हणजे एकत्रित येऊन कोणतेही प्रयास करणे, प्रयत्न करणे, जे काही आपण ध्येय निश्चित केलेलं आहे त्यासाठी सामूहिक प्रयत्न करणे, यामध्ये खऱ्या अर्थाने सुख आहे असं बुद्ध म्हणतात. असे सांगून बुद्धांनी ही गाथा म्हटली. आता आता याचं स्पष्टीकरण या ठिकाणी आलेलं आहे की एके दिवशी.